नमस्कार, मी डॉक्टर धनंजय वानखडे, ठाणे जिल्हा आगरी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित प्रगती कला व वाणिज्य महाविद्यालयात प्रभारी प्र- प्राचार्य या पदावर सध्या कार्यरत असून कालच बारावीचा निकाल लागला आणि या निकालामध्ये आमच्या महाविद्यालयाने सुयश प्राप्त केले. आमचा वाणिज्य शाखाचा निकाल ninety seven point eighty nine percent, तर विज्ञान शाखेचा निकाल ninety four point seventeen percent, तर कला शाखेचा निकाल seventy eight point twenty two percent असा लागला. या निकालामागे आणि महाविद्यालयाच्या सुयशामध्ये आमच्या ठाणे जिल्हा आगरी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापकीय अध्यक्ष स्वर्गीय ॲडव्होकेट नकुलजी पाटील साहेब यांचा दृष्टिकोन इथे महत्त्वाचा मला वाटतो की ज्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण मिळायला हवे या त्यांच्या ठाम विश्वासावरच या महाविद्यालयाची स्थापना केली होती. तसेच या ठाणे जिल्हा आगरी शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यम विद्यमान अध्यक्ष आदरणीय श्री जगन्नाथजी पाटील साहेब त्यांचा दूरदृष्टी आणि शिक्षणाविषयक असलेल्या अपार निष्ठेमुळे आज संपूर्ण प्रगती महाविद्यालयाचा शैक्षणिक प्रवास अत्यंत वेगाने सुरू आहे. त्यांचा हा दृष्टिकोन केवळ शैक्षणिक मर्यादांपुरताच मर्यादित नसून विद्यार्थ्यांमध्ये मूल्यसंवर्धन, जीवन कौशल्य आणि उत्तम माणूस घडवण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आज आपल्या महाविद्यालयामध्ये अकरावी कला, वाणिज्य व विज्ञान या तिन्ही शाखा कार्यरत असून त्यानंतर वरिष्ठ महाविद्यालयामध्ये सिनियर कॉलेजेसमध्ये यू जी कोर्सेस आणि पी जी कोर्सेस सुद्धा आहेत. जे परंपरागत कला शाखेमध्ये सुद्धा इथे पदवी प्राप्त होते, तसेच वाणिज्य शाखेमध्ये सुद्धा पदवी प्रमाणपत्र इथे विद्यार्थ्यांसाठी आपण कोर्सेस चालू करतो. याशिवाय मुंबई विद्यापीठाची संलग्नित सेल्फ फायनान्सेस कोर्सेस हे B M S, B and I आणि B S C I T हे सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे इथे राबवले जात आहेत आणि यांचा निकाल देखील साधारणपणे नाईन्टी नाईन आणि नाईन हंड्रेड यापर्यंत हा दरवर्षी हा जात असतो. आणि याच्याशिवाय सुद्धा आमचं आमच्याकडे एम ए आणि एम कॉम या दोन्हीही पी जी कोर्सेस चालतात. तसेच आमच्या महाविद्यालयामध्ये P H D centre affiliated to University of Mumbai देखील सुरू आहे. P H D in arts म्हणजे इकॉनॉमिक्स विषयामध्ये, P H D in commerce म्हणजे बिझनेस पॉलिसी अँड ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, तसेच यावर्षी P H D in accountancy ही सुद्धा आपल्या महाविद्यालयाला मान्यता ही मुंबई विद्यापीठातर्फे प्राप्त झालेली आहे. या मा आणखीन यावर्षी सुद्धा नवीन दर्जेदार जे सी डी ओ यू म्हणजे दूरस्थ शिक्षणाच्या मार्फत एम सी ए आणि M S C I T सारखे कोर्सेस चालू करण्याचा आमचा मानस राहील. आणि सध्या ज्या गतीने आमचा शैक्षणिक प्रवास हा घडून येत आहे, यामध्ये तळागाळातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा मिळवून देण्याचं जे आमचा संकल्प आहे तो कायम राहणार आहे. माझा व्यक्तिगत मानस असा आहे की शिक्षणापासून वंचित झालेले विद्यार्थी, काही कारणास्तव शिक्षण सोडून द्यावे लागणारे विद्यार्थी जे मुख्य प्रवाहापासून वंचित झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षणासाठी इथे संधी उपलब्ध व्हावी आणि महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणारा प्रत्येक विद्यार्थी जो पहिल्या वर्गामध्ये प्रवेश घेतला तो तृतीय वर्गामध्ये संपूर्ण शिक्षण घेऊनच, दर्जेदार शिक्षण घेऊनच बाहेर पडेल, अशा पद्धतीची इथे आपण या संकल्पासाठी आपण प्रतिबद्ध आहोत. यावर्षी आमच्या सन्माननीय मान्यवर ठाणे जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाच्या सदस्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा विद्यार्थ्यांची सर्वांगीण तयारी व्हावी यासाठी उत्कर्ष स्पर्धा परीक्षा केंद्र हे महाविद्यालयामध्ये विना अनुदान तत्वावर म्हणजे नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर सुरू केलेलं आहे. अत्यंत अल्प दराने हे विद्यार्थ्यांकरिता स्पर्धा परीक्षेचं कोचिंग मार्गदर्शन हे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि त्यामुळे हा जो काही मानस आहे तो जो विद्यार्थ्यांना रोजगारभिमुख करावं, रोजगारक्षम करावं, तो अत्यंत मला वाटतं की एक सामाजिक बांधिलकी जपणारा आहे. आणि यासाठी मी आपल्या संस्थेच्या सर्व मान्यवर सदस्यांचं, अध्यक्षांचं मी इथे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज प्रगती महाविद्यालयाच्या यशामध्ये अथक परिश्रम करणारे माझे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व गुणवान विद्यार्थी यांचा या ठिकाणी मोलाचा वाटा आहे. आणि या सर्वांचं मी परत एकदा अभिनंदन करून आपला हा जो शैक्षणिक प्रवास आहे प्रगती महाविद्यालयाचा हा निरंतर अनेक वर्षांपर्यंत असाच अघोत अविरतपणे सुरू राहील याच्याबद्दल मला काही शंका नाही. धन्यवाद.